सोलापूर ग्रामीण पोलीस स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं अवैध हातभट्टी दारू निर्मितीच्या ठिकाणावर छापा टाकून सव्वीस लाख तीस हजारांचा मुद्देमाल नष्ट केला.
नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी तसंच नागरिकांच्या आरोग्याला आणि सार्वजनिक सुरक्षेला धोका निर्माण करणाऱ्या अवैध हातभट्टी व्यवसायावर कठोर कारवाई करण्याबाबत पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी आदेश दिले होते. या अनुषंगानं सोलापूर ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप यांच्या नेतृत्वाखालील पथकानं एकतीस डिसेंबर रोजी मौजे मुळेगाव तांडा, तालुका दक्षिण सोलापूर इथं अवैध हातभट्टी व्यवसायावर मोठी आणि प्रभावी कारवाई केली. या कारवाई दरम्यान घटनास्थळी अवैधरित्या हातभट्टी निर्मितीसाठी वापरण्यात येणारा कच्चा माल, चूल, लोखंडी बॅरल, प्लॅस्टिकच्या बॅरलमध्ये भरलेलं गूळ मिश्रित रसायन तसंच हातभट्टी तयार करण्यासाठी आवश्यक इतर साहित्य असा एकूण सव्वीस लाख तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल आढळून आला. हे साहित्य घटनास्थळीच नष्ट करण्यात आलं. अवैध हातभट्टी तयार करण्याच्या उद्देशानं साहित्य बाळगल्याबद्दल पाच सराईत हातभट्टी व्यावसायिकांवर सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात दारूबंदी अधिनियम कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले. अवैध हातभट्टी व्यवसाय, बनावट दारू निर्मिती आणि विक्री करणाऱ्यांविरुद्ध भविष्यातही अशाच प्रकारची कठोर कारवाई करण्यात येणार असून कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही आणि त्यांच्यावर प्रभावी प्रतिबंधक कारवाई करण्यात येणार आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप, सहाय्यक पोलीस निरीक्षक भीमगोंडा पाटील, पोलीस उपनिरीक्षक Kuldeep Sontakke, police head constable Salim Bagwan, Vijay Bharle, Mohan Mansawale, Dhanraj Gaikwad आणि शेख, पोलीस कॉन्स्टेबल सागर ढोरे पाटील, प्रमोद शिंपाळे यांनी बजावली.